तमाम हिंदू बंधू व भगिनींना माझा नमस्कार. मी सचिन, तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. चला मग जास्त वेळ न घेता या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की चाणक्य नीतीमध्ये सापापेक्षा अशी व्यक्ती असते जास्त विषारी, चुकूनही मैत्री करू नका. जाणून घेणार आहोत चाणक्य नीतीमध्ये याविषयी काय सांगितलेलं आहे. भारतात चाणक्य नीतीचे प्रमाण वेगवेगळ्या प्रसंगी अनुभवण्यास मिळतात. आचार्य चाणक्य यांनी काही वर्षापूर्वी सांगितलेली नीतिमत्ता आजही लागू आहे. त्यामुळे मानवी स्वभावात फार काही बदलले नाही, म्हणून चाणक्य नीतीबाबत आजही बारकाईने अभ्यास केला जातो. चाणक्य नीतीत जीवनातील विविध समस्या आणि स्वभावावर प्रकाशझोत टाकण्यात आला आहे. चाणक्य नीतीनुसार काही व्यक्तींचा सहवास हा एखाद्या विषारी सापासारखा असतो. आपण कोणासोबतही निस्वार्थपणे मैत्री करतो, पण काही वर्षे लोटल्यानंतर आपल्याला दगाफटका झाल्याचं जाणवतं. त्यामुळे चाणक्य नीती काही स्वभावाच्या लोकांपासून दूर राहण्यास सांगितलं गेलं आहे, ते आपण पाहणार आहोत. चाणक्य नीतीत एक श्लोक आहे. या श्लोकात सदर व्यक्तीच्या स्वभावाबाबत स्पष्ट काय सांगितलं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. दुर्जनेषुच सर्पेषु वर सर्पोन दुर्जनम सर्पो दशंती कालेन दुर्जनस्तु पदे पदे. या श्लोकात आचार्य चाणक्य यांनी आपला सापाला कपटी माणसापेक्षा जास्त बरा असल्याचं सांगितलं आहे. दुष्ट आणि साप यांच्यातील फरक पाहिला तर दोघांमध्ये साप श्रेष्ठ ठरतो, कारण साप एकदा चावतो, पण दुष्ट व्यक्ती प्रत्येक पावलावरती आपल्याला संकटात टाकते, तसेच चांगल्या कामात अडचणी आणते. एखाद्या व्यक्तीशी आपण निस्वार्थपणे मैत्री करतो, त्यावर विश्वास टाकतो, पण त्याची वागणूक अशी कशी आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. कारण एखाद्या व्यक्तीची वाईट व्यक्तीच्या सहवासात आलात तर आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते, तसेच अनेक अडचणींना सामना करावा लागतो. भविष्यात त्यांच्या वागण्यात सुधारणा होईल असा भ्रमही तुमच्यासाठी मारक ठरेल, कारण अनेकदा आपण चुकावर पांघरून घालून एक प्रकारे त्यांचं समर्थन करतो. त्याला माफ करणं ही चूक ठरते. वाईट माणसामध्ये कधीच बदल होत नाही, ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे कायम त्रास देत असतात. अशा व्यक्तीपासून दूर राहणं चांगलं आहे असं चाणक्य नीतीमध्ये सांगितलं जातं. मंडळी, चाणक्य नीतीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.